संप्रदायाच्या इमारतीचा असणारा पाया रचला, हेच तर महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात सांगतायत.
ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया.
वा वा. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. श्री संत बहिणाबाई महाराज अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये सांगतात, अशा असणाऱ्या श्रेष्ठ असणाऱ्या ज्ञानोबरायांनी या असणाऱ्या वारकरी संप्रदायाचा पाया रचला. आणि पाया रचत असताना सुद्धा महाराज पाया सुद्धा रचत असताना काही असणाऱ्या महत्वाचे जे पैलू असतात ना, त्याच्यामध्ये असणाऱ्या वारकरी संप्रदायाला पाया रचण्याकरता सुद्धा काही बळी द्यावी लागत असतात ना, त्या पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या इमारतीला सुद्धा पाया रचण्याकरता सुद्धा काही बळी द्यावे लागलेत. या असणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या इमारतीकरता या असणाऱ्या पाया रचण्याकरता जर कोण जर बळी जर दिला गेले असेल ना, तर एकाचं नाव आहे विठ्ठल पंत आणि दुसऱ्याचं नाव आहे रुक्मिणी माता. अरे माऊली ज्ञानोबारायांच्या असणाऱ्या मायबापानं देहांत प्रायचित्त घ्यावं आणि तेव्हा कुठंतरी असणाऱ्या या इमारतीचा पाया रचलावा. कुठल्याही प्रकारचं काम करत असेल तर अगोदर त्याला काही बळी द्यावं लागत असतात ना, त्या पद्धतीने वारकरी संप्रदायाच्या इमारतीकरता सुद्धा आज बळी द्यावे लागले होते. एक दिवसाचा प्रसंग होता, ज्ञानोबारायांच्या असणाऱ्या जीवनामध्ये दुःख होतं, गावातले लोक त्रास देत होते, राहू देत नव्हते.
सांगितलं गेलं आमचा असणारा त्रास थांबला पाहिजे. असणारा पंडित मंडळींच्या असणाऱ्या त्या ब्राह्मण सभेमध्ये आता बसलेल्या आहेत. विचारलं होतं विठ्ठल पंतांनी, अहो आमच्या असणाऱ्या मुलांचा छळ थांबला पाहिजे. सांगायला सुरुवात केली, म्हटले ठीक आहे, तुमच्या असणाऱ्या मुलांचा जर कधी जर तुम्हाला जर वाटत असेल ना छळ थांबावा, त्याच्याकरता तुम्हाला देहांत प्रायचित्त घ्यावं लागेल. प्रतिष्ठान नगरीमध्ये गेले, त्या असणाऱ्या देहांत प्रायचित्त घेतलं गेलं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. याच्याकरता बळी द्यावं लागले. त्यांचं नाव आहे ज्ञानोबराय. ज्ञानोबरायांचे असणारे मायबाप आणि त्या असणाऱ्या मायबापांच्या बळत्वाने त्या ठिकाणी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला गेला. त्या ज्ञानोबरायांनी असणाऱ्या इमारतीचा पाया रचला. पाया रचल्याच्या नंतर आता बांधकाम त्या ठिकाणी विस्तार करावा लागत असतो ना. आता या इमारतीचा विस्तार करायचा आहे. कुठल्याही प्रकारची इमारत जर आता पाया जर भरणी जर झाली असेल तर त्याचा विस्तार हा होणं गरजेचा असतो. तर या असणाऱ्या इमारतीचा विस्तार जर कोणी केला असेल ना तर ते आमच्या नामदेव महाराजांनी केला आहे. थेट असणाऱ्या घुमानपर्यंत, पंजाबपर्यंत या असणाऱ्या इमारतीचा पाया रचलाय. आणि त्या असणाऱ्या नामदेव महाराजांचं वर्णन श्री संत बहिणाबाई महाराज तृतीय चरणात.
इनामतयाचा किंकर, नामतयाचा किंकर, ज्ञानदेवे रचिला पाया, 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 ज्ञानदेवे रचिला पाया,
वा वा, एकदा टाळी वाजवा यांच्याकडे. सुंदर प्रकारचे चाल, एकाच चरणाला तीन चाली हा सोबत. वा वा, अरुण महाराज, रिंकेश महाराज, त्याच पद्धतीने सुंदर प्रकारची चाल गायली. नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार. महाराज म्हणतात या असणाऱ्या श्री संत नामदेव महाराजांनी या असणाऱ्या इमारतीचा सुंदर प्रकारचा विस्तार केला. खरं तर संत महात्म्यांचं जीवन जर बघितलं ना तर या असणाऱ्या सकल संत महात्म्यांच्या एकत्रीकरणानं सुंदर प्रकारचा विचार अनुभव या असणाऱ्या जगाच्या समोर आलाय. नित्यानं असणाऱ्या या संत महात्म्यांनी सुद्धा एक असणाऱ्या परमात्म्याचं चिंतन केलंय, परमात्म्याला आळवलंय, आपल्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये बसवलंय, त्या असणाऱ्या परमात्म्याचं भजन केलंय आणि आपल्या असणाऱ्या जीवनाचा कळस जो केलाय ना त्यांचं नावच आहे संत महात्म्य. अरे प्रत्येक संतांची असणारी यादी आजपर्यंत अजरामर राहते आहे. त्याचं काय कारण आहे? कधी कधी काही काही माणसं थोडे दिवस जगतात, थोडे दिवस जगतात, पण त्यांची असणारी कीर्ती अजरामर राहत असते. आणि काही काही माणसं भरपूर दिवस जगत असतात, 100 वर्षापर्यंत त्यांचं जीवन असतं, कधी कधी 110 वर्षापर्यंत, 120 वर्षापर्यंत त्यांचं जीवन असतंय. पण त्यांचं जर कधी जर चरित्र वाचायला गेलं ना काही वेळामध्ये संपून जात आहे. पण काही माणसे असे जगतात, इतकं असणारे जीवन थोडं जगतात की त्यांचे असणारे ग्रंथाचे ग्रंथ असणारे चरित्र आपल्याला वाचत बसावं लागतंय. त्यांचं नाव आहे संत महात्मे. त्यांनी आपल्या असणाऱ्या जीवनामध्ये परमात्म्याला भजतोय, अंतःकरणामध्ये देवाचा वास करून घेतलाय. साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत त्या परमात्म्याला अंतःकरणपूर्वक भजल्यामुळे त्या परमात्म्याने सुद्धा अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची लाज शंका बाळगली नाही आणि त्या असणाऱ्या भक्तांच्या घरी येऊन कामे करावी लागली. त्याचं काय कारण असेल ना तर अंतपूर्वक केलेली भक्ती या असणाऱ्या संत महात्म्यांनी या वारकरी संप्रदायाच्या इमारती करता केलेले कष्ट आज मात्र त्यांचे फळाला येतात.
ज्याचा असणारं कर्म सुंदर आहे, ज्याची असणारी जीवनाची वाटचाल योग्य आहे, त्या असणाऱ्या योग्य वाटचालीला कधी कधी असणारा दिलासा मिळत असतो ना. त्या पद्धतीने संत महात्म्यांच्या असणाऱ्या जीवनाची जी वाटचाल आहे ती योग्यतेकडे घेऊन जात असते. आणि त्यांच्या असणाऱ्या पावलावरती पाऊल ठेवून जो कोणी जातोय ना तो सुद्धा योग्यतेकडे जातोय. तरी गुरु दाविल्या वाटा होऊन विवेक तीर्थ तटा धोन या मळकटा बुद्धीचा तेने. माऊली ज्ञानोबा म्हणतात, अरे संत महात्म्यांच्या चरणावरती पादस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीवरती आपण जर सहजतेने जर वास केला, आपण जर त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून जर चालत राहिलो ना, तर निश्चित एक दिवस आपल्या असणाऱ्या जीवनातील जो काही मल आहे, विक्षेप आहे, धुवून गेल्याच्या नंतर सुंदर प्रकारची जागा एखाद्या असणाऱ्या शिष्याला, एखाद्या असणाऱ्या साधकाला जे देतात ना, त्यांचं नाव आहे संत महात्मे आणि त्यांचं नाव आहे गुरु. म्हणून अशा असणाऱ्या पवित्र संत महात्म्यांचे नाव आजपर्यंत अजरामर राहत आहे. त्याचं कारण एक आहे की या संत महात्म्यांनी आपल्या असणाऱ्या जीवनामध्ये त्या देवाला अंतःकरणपूर्वक भजलंय, त्या देवावरती कृपा केली आहे. खरं तर ज्या संत महात्म्यांनी त्या देवाचं भजन केलंय त्यांचं नाव सुद्धा अजरामर आहे. आता भजनाचं सुद्धा अनेक आतापर्यंत प्रकार आहे. प्रत्येकाचं असणारं भजन भिन्न भिन्न आहे, प्रत्येकाचा असणारा देव भिन्न भिन्न आहे. देव जरी संपूर्ण जण मानत असले तरी देव अनेक आहेत. अनेक देवांना आपले प्रत्येकाचे देव मानण्याचे असणारे कला भिन्न भिन्न आहेत, प्रत्येकाचे असणारे भिन्न भिन्न आहेत, प्रत्येकाचं असणारं नामस्मरण भिन्न आहे. साधी गोष्ट आहे, सोमवार जर असेल तर आम्ही सोमवारच्या दिवशी लगेच अभंग आपल्याला जर म्हटलं ना आज सोमवार आहे, आज कोणत्या देवाला वाजायचं, तर माणसं सहजतेने म्हणत असतात आज सोमवार आहे, आज महादेवाचा वार आहे, महादेवाला भजा. मंगळवार आला की मंगळवारी सुद्धा लगेच असणारं देवीचं भजन घ्या. बुधवार आला की लगेच म्हणत असतात अरे आता पांडुरंगाचं भजन घ्या. गुरुवार आला की दत्तात्रयाला भजा, ज्ञानोबरायांना भजा. शुक्रवार आला की परत नाही का अंबाबाई. काय अरे प्रत्येकाचे असणारे देवता भिन्न भिन्न आहे, प्रत्येकाचं असणारं भजन भिन्न भिन्न आहे, प्रत्येकाची आवड भिन्न भिन्न आहे. पण या असणाऱ्या आवडी निवडीचा विषय वेगळा आहे. या असणाऱ्या संत महात्म्यांनी अनेक देवतांना न भजताना एका देवाला आपलंस केलंय, त्या असणाऱ्या देवाला आपल्या अंतःकरणामध्ये बसवलंय आणि अंतःकरणामध्ये बसवल्याच्या नंतर अंतःकरण असणारं मल विक्षेप नावाने असणार निघून गेलंय. असणारं मन आणि विक्षेप, मल आणि विक्षेप निघून गेल्याच्या नंतर त्या असणाऱ्या पांडुरंग परमात्म्याला आपल्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये बसवल्याच्या नंतर जो काही सद्भावना बाहेर आल्यात ना, त्यांचंच नाव आहे वारकरी संप्रदाय. या असणाऱ्या वारकरी संप्रदायाची जोपासना करत असताना, या असणाऱ्या वारकरी संप्रदायाचा पाया रचत असताना या असणाऱ्या संत महात्म्यांना सुद्धा आपला असणाऱ्या जीवनाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या पार पाडावं लागलंय आणि त्यांचा असणारा आनंद आपल्या या जीवनाला आहे. आपण त्या संत महात्म्यांचं भजन केल्याच्या नंतर, संत महात्म्यांचं भजन केल्याच्या नंतर अरे ज्या असणाऱ्या संत महात्म्यांनी या इमारतीचा पाया रचला, या वारकरी संप्रदायाचा पाया रचला, त्यांचं भजन केल्याच्या नंतर सुद्धा आपल्या असणाऱ्या जीवनातील काही पाप नाहीसे होतात.
त्यांचं असणारं भजन केल्याच्या नंतर आम्हाला काही फायदा प्राप्त होतो. ज्या ज्ञानोबरायांनी असणारं नित्यानं परमार्थ केलाय ना, त्या ज्ञानोबरायांचं असणारं भजन केल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला आमच्या जीवनामध्ये ज्ञानाची प्राप्ती होते. असं असणारं जीवन ज्ञानोबरायांचं आहे, नाही का? महाराज म्हणतात ना, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञान देतो देव. ज्ञानोबरायांचं नामस्मरण करता करता आपल्याला जे ज्ञान आहे ना ते ज्ञानोबाराय देत असतात. जगद्गुरु तुकोबरायांचं नामस्मरण घेतल्याच्या नंतर सुद्धा साक्षात यमाला सुद्धा घाम फुटतोय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. अरे ज्या पद्धतीने देवाचं भजन केल्याच्या नंतर देव आपल्यावरती कृपा करतोय, त्या पद्धतीने संत महात्म्यांचं भजन केल्याच्या नंतर सुद्धा संत महात्मे आपल्यावरती काही ना काही कृपा करत असतात. म्हणून ज्या संत महात्म्यांनी एकत्र आल्याच्या नंतर या इमारतीचा पाया रचला ना, अशा असणाऱ्या संत महात्म्यांच्या आपल्यावरती फार उपकार आहे. मी मागे एकदा बोलून गेलो होतो की जे असणारे संत महात्मे आहेत त्या संत महात्म्यांना जाऊन अनेक दिवस जरी झाले असतील ना, तरी सुद्धा त्यांचं नाव आजपर्यंत जिवंत काय आहे याचे सुद्धा काही कारण आहे. आपल्याला जर विचारलं आपल्या वडिलांचं नाव काय आहे तर आपण सहजतेने सांगू शकतो. आपल्याला जर विचारलं आपल्या आजोबाचं काय नाव आहे तर आपण सहजतेने सांगू शकतो. आपल्याला जर विचारलं आपल्या पंजोबाचं काय नाव आहे तर आपण एखाद्या वेळेस सहजतेने सांगू शकतो. पण आपल्याला जर विचारलं ना आपल्या खापर पंजोबाचं काय नाव आहे तर आपल्याला ते सांगता येणार नाही. आपल्याला जर विचारलं आपल्या धापर पंजोबाचं काय नाव आहे तर आपल्याला ते सांगता येणार नाही. आपल्याला जर विचारलं आपल्या निपर पंजोबाचं काय नाव आहे तर आपल्याला ते सांगता येणार नाही. काय सांगता येणार नाही? ते होऊन गेले नाही का? ते होऊन गेले तरी सुद्धा आज आपल्याला त्यांचं नाव माहीत नाही. त्याचं काय कारण असेल तर त्याचं एकच कारण आहे, आपलं रक्त असून सुद्धा आपण त्या रक्ताला आज विसरलोय ना, त्याचं एकच कारण आहे. अरे जे रक्त या देशाचा विचार करतं, जे रक्त धर्माचा विचार करतं ना, त्या रक्ताला कधीच कोणी विसरत नाही. पण ऐका ना, जे रक्त आपल्याच रक्ताचा विचार करत आहे, जे रक्त आपल्याच रक्ताचा विचार करतं ना, त्याचंच रक्त त्याला एक दिवस विसरल्याशिवाय राहत नाही. मात्र जे रक्त या देशाचा विचार करतं, जे रक्त या धर्माचा विचार करतं, जे रक्त या वारकरी संप्रदायाचा विचार करतं, जे रक्त या वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा विचार करतंय ना, त्या रक्ताला कधीच कोणी विसरू शकत नाही.
हे उत्तम चिबुरे कीर्ती मागे मागे, उत्तम चिबुरे कीर्ती मागे, उत्तम चिबुरे कीर्ती मागे, कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात की जे माणसं असणारे योग्यतेचं जीवन जगत असतात, चांगल्या मार्गाने जीवन जगत असतात ना, त्यांची कीर्ती ही अजरामर राहत असते. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांची असणारी कीर्ती.
उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला. उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला. उभय लोकी उत्तम कीर्ती देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला. उत्तम कीर्ती देव चित्ती राहिला, देव चित्ती राहिला,
उभय लोकी उत्तम कीर्ती देवचित्ती राखीला. महाराज म्हणतात उभय लोकी जीवनामध्ये ज्यांची असणारी ज्यांची कीर्ती अजरामर राहत असते, त्यांची असणारी कीर्ती त्यांच्या असणाऱ्या त्या एका परमात्म्यामुळे राहत असते आणि त्या परमात्म्याला भजल्यामुळे त्यांच्या असणाऱ्या जीवनाला कलाटणी येत असते, सार्थकता त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होती. असं असणार थोडं जीवन असावं, पण ते जीवन सुंदर प्रकारचं असावं. एका ठिकाणी सुंदर प्रकारचं एक दोहा आहे. महाराज म्हणतात मनुष्यानं इतकं सुंदर जीवन जगावं की आपण गेल्याच्या नंतर सुद्धा एखाद्याला जर कळालं ना, अरे अमका अमका मनुष्य या जीवनातून निघून गेलाय, या असणाऱ्या युगातून निघून गेलाय, तरी सुद्धा त्याच्या असणाऱ्या डोळ्यामधून अश्रू आले पाहिजे, पाणी आले पाहिजे. असं सुंदरसं जीवन असावं. अरे येताना तर प्रत्येक जण रडत आलाय, जाताना सुद्धा प्रत्येक जणाला असणारा हसत जायचंय. येताना प्रत्येक जण जरी रडत आला असला ना, तरी जाताना प्रत्येकाने मात्र हसत जायचंय. पण जो हसत चाललाय ना, हसत जाणाऱ्याचं कधी जर आठवण जर काढली तर आपल्याकरता कोणीतरी रडलं पाहिजे. रोता रोता तू आया था बंदे, जब जाएगा हसता हसता जा, तू जब जाए तो सारा जग रोए, ऐसे कुछ करनी करते जा, येताना रडत आलाय, जाताना मनुष्यानं हसत गेलं पाहिजे, पण आपल्याकरता कुणीतरी मात्र रडलं पाहिजे. असं सुंदर प्रकारचं जीवन आहे ते आमच्या नामदेव महाराजांचं. आमच्या असणाऱ्या नामदेव महाराजांनी सुंदर प्रकारचं जीवन जगावं, परमात्म्याच्या जवळ राहावं, परमात्म्याची असणारी नित्यानं सेवा करावी, परमात्म्याला अंतःकरणामध्ये बसवावं आणि त्याच असणाऱ्या परमात्म्याचा पंजाबपर्यंत विस्तार करावा. या वारकरी संप्रदायाची नामाची असणारी देवाची जोपासना करून तिथपर्यंत पोहोचावी. आणि त्या नामदेव महाराजांनी या असणाऱ्या इमारतीचा विस्तार केला. आणि तदनंतर मग महाराजांना, त्या असणाऱ्या श्री संत बहिणाबाई महाराजांना एका साधकाने प्रश्न विचारलाय, कळालंय आम्हाला ज्ञानोबारायांनी पाया रचला, असणाऱ्या श्री संत नामदेव महाराजांनी विस्तार केलाय, मग या असणाऱ्या इमारतीचा जो खांब आहे तो खांब कोण आहे, हा असणारा खांब कोणी दिलाय? त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, हा खांब आमच्या नाथ महाराजांनी दिलाय.
जनार्दन.